सत्ताधारी व विरोधक दोघांनीही एकमेकांवर न ढकलता ओबीसीतून मराठा आरक्षण विषयी भूमिका स्पष्ट करावी, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षण संदर्भात राज्य सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधकांनी अनुपस्थिती लावली. यावरून विधिमंडळात राजकारण तापले असताना सत्ताधारी व विरोधक या दोघांनीही एकमेकांवर ढकलाढकली न करता ओबीसीतून मराठ्यांना आरक्षणबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, मग समाज म्हणून आम्ही आमचे ठरवू, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. मागासवर्ग आयोगाला न्यायालयाने दिलेल्या मुदतवाढीवर बोलताना राज्य सरकारने मराठा समाज दहा टक्के मागास असल्याचं सिद्ध केलं असून ते दहा टक्के आरक्षण आम्हाला मान्य होईल, पण ते ओबीसीच्या सत्तावीस टक्के मधून दिलं तर, असे स्पष्ट सांगत शासनासोबत अनेक वेळा बातचीत होते, मात्र तेरा जुलैपर्यंत अंमलबजावणी न झाल्यास समाजाची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवली जाईल, असंही त्यांनी सांगितलंय. सध्या आषाढी वारी सुरू असून वारकरी हे आमचेच आहेत, त्यामुळे त्यांना त्रास होईल अशी कुठलीही आंदोलन मराठा समाजाकडून केलं जाणार नाही, असंही त्यांनी सांगितलंय.
या विधान परिषदेची निवडणूक आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयरीच्या संदर्भात फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत नाही झालं. आज शेवटचा दिवस असं म्हणावं लागेल, कारण उद्या विधान परिषद आहे आणि नंतर समारोप.
आणि आजही मरा आजही आजही मराठा आरक्षणाबाबत गदारोळ होण्याची शक्यता आहे, कारण काल कामकाज जे आहे ते चार वेळा स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं दुपारून.
त्याच्यात तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला, आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, सगळ्यांना आव्हान आहे की आमचं हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे. विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे ते आम्हाला मिळू द्यायची की नाही, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही, हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा. दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
आज सभागृहामध्ये बीडच्या रॅलीवरून गेल्या तीन चार दिवसात आहे, परवानग्या, परवानगी नाही वगैरे वगैरे, आणि तिथेही मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
आरक्षणाच्या
सगळ्या महाराष्ट्राचं आजच्या रॅलीकडे लक्ष आहे.
काय नाही, महत्वाचं काय नाही, सगळ्या जिल्ह्यातच रॅल्या चांगल्या झाल्या, सगळ्याच मराठा ताकदीने आला, तसाच बीडचाही मराठा येणार आहे, जालन्याचा पण येणार आहे, संभाजीनगरचा सुद्धा, छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा सगळा येणार आहे, असं काही नाही. पोलीस बंदोबस्त सगळ्याच एस पी साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिला सगळ्यात. तसंच बीडचे सुद्धा एस पी साहेब द्यायले, आपल्या जालन्याचे, संभाजीनगरचे सध्या तरी यायलेत बुवा.
आधी परवानग्या
शिंदे समिती ही आठ समिती आठ जणांनी सांगून टाकावं की आमचा विरोध आहे का पाठिंबा आहे.
हा मग आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा, आणि सरकारचं बी एक काय काय की की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीयेत, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचतंय असं समाजाला कळायला लागले, म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघाला सोडून.
सकारात्मक बातमी
गेले, त्यांनी सगळ्या कागदपत्राची पाहणी केली, पाच एक हजार कागदपत्र सापडले पण ते खूप जीर्ण झाले आणि त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि हे करावं लागणार आहे, त्यासाठी बराच काळ लागणार आहे असं सांगितलं.
राज्य सरकारकडे जमा पण करणार.
बघूयात ना काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील, समितीनं काय केलंय, काय पुरावे मिळाले, गॅजेट आणलंय का, आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत, हे काय वेगळे नाही आहेत. शंभूराजे साहेब सांगतील. आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय, पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवरती ठेवला.
आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहात, अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या, परत परवानग्या दिल्या गेल्या, आज दौरा करताय आपण. या दौऱ्याकडे नेमकं मराठा समाज काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आहात आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्याल आपण?
या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय, आमच्या वेदना म्हणून बघतोय, आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी मधून, आमचं ते हक्काचं, हे आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या दौऱ्याचा हा उद्देश आहे. जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळांना, तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे. कायदा सुव्यवस्था छगन भुजबळा बिघडायची, आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली. आमचा उद्देश साफ आहे, कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीब आहे, आम्हाला त्रास होणे एवढाच उद्देश.
भुज भुजबळा पाठोपाठ धनंजय मुंडे आपल्या काळात त्यांच्या मिस्टरांनी जे आहे ते आपल्या विरोधात भूमिका घेतली होती, फडणवीस यांचं समर्थन समर्थन केलं होतं. आज त्यांनी आपली भेट घेतलेली आहे, काय नेमकी चर्चा झाली आणि हा इफेक्ट म्हणायचं मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा?
कोणी भेट घेतली?
अर्चना पाटील अर्चना पाटील यांनी भेट घेतली तर लोकसभेच्या पराभूत उमेदवार होते.
बरोबर, त्या ताई त्या होत्या, चेहरा असं म्हणजे टोचून बोलल्यासारखं नाही, चेहरा नाव पण शेवटी शेवटी समाज म्हणून ते आले असते, समाज म्हणून आले नाही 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 अजिबात अजिबात अजिबात.
हा हा काय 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 चर्चा झाली? लोकसभेचा इफेक्ट, आपल्या आंदोलनाचा इफेक्ट म्हणताय असं त्याला?
ते समाज म्हणून आले असते ना, समाज म्हणून आल्यावर कोणी आला तरी आम्हाला स्वीकारावं लागणार आहे असं नाही.
एक एक शेवटचा
हे दिलेलं आहे की शिंदे जमीन मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यास न्याय त्याला मुदतवाढ जी आहे ते न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे. काय एकूण सकारात्मक आहे त्या दृष्टीने?
हे बघा, सरकारनं जर आता सिद्ध केलंय की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे, कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतलं पाहिजे, आम्हाला ते मान्य आहे. पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घेतलं, कारण कायदा तसं सांगतो की जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे, सत्तावीस टक्के आरक्षणात घेतलं पाहिजे. पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची तर वाढवावं, पण तर मग मग आम्हाला ते मान्य आहे, नसतं आधी मात्र महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून कृत्य होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला, कारण आमचं कुठलंही आव्हान नाही, कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडकाठी आणत नाही.
अल्टिमेटमचा दिवस
तिथं राजकारण, तिथं आरक्षण, हे दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाहीत. जर त्या काळात उगा एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली गोरगरीब गेलेली, त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये, त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये, तो उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून वारकऱ्याला कुठलं दुःख होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही, घेणार पण कधी नाही. कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीव की प्राण आहे. आरक्षणाची लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू, अशा ठिकाणी आम्ही राजकारण किंवा आरक्षण पंढरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाहीयेत. आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करते त्याच्यानंतर बघू काय करायचं.
दादा दादा आज इथल्या लोकसभेच्या पराभव झालाय का किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार आहे? अल्टिमेटमचा दिवस जवळ आला आपल्या
बोलाबोली रोज चालू आहे, रोज ते बी कदरांना फोन लावायला, मी बी कदरांना बोलायला, पण मला लागते कृती. अंमलबजावणी आहे का, काय केलंय काय नाही हे सांगायचं, आम्ही ऐकतोय, परंतु मी समाजाचाच, त्याच्यामुळे तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका की तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रातली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचं. आमच्याकडून कुठंही त्या अगोदर काही केलं जाणार नाही. राज्यात वारकऱ्यांचे मन दुखतील असंही काही होणार नाही, कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं
कुठे छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला?
सोपा काय याचा उघड आहे, सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळना एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही, विरोधक पण मानत नाहीत. सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागतील.
दुपारी अधिवेशन सुरूच आहे.
अल्टी
रात्रीचा शेवटचा संवाद सरकार प्रतिनिधी किंवा अं, मंत्री यांच्याशी काय झालं तेवढं सांगा.
आरक्षणावर नाही झाला. शंभूराजे देसाई साहेबांना आम्ही रात्री फोन लावला होता. ते इथले कलेक्टर महोदयांकडून काही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत, सर्टिफिकेट देण्याबाबत, त्याला नोंदी शोधण्याच्या बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाहीत. त्यामुळं आता ते कसं देत जात नाही हे आणखी माहिती नाही, पण जाणून बुजून दिले जात नाहीत की काय, त्या संदर्भात मात्र चर्चा केली की सरकार म्हणून आपण आहेत, आमच्या लोकांना अडचण येऊ नये, आमची पोरं शिकायला लागले, त्यांना सर्टिफिकेटची गरज आहे, त्यांचे जर वंशावळ निघाली, त्यांच्या जर नोंदी निघाल्या तर त्यांना देणं आवश्यक आहे. ते आम्ही शंभूराजे देसाईला सांगितलं, देसाई साहेबांना पण सांगितलंय आणि या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं की सोडवा, नसता आम्हाला धाराशिवमध्ये येऊन कलेक्टर ऑफिस पुढे पुऱ्या महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे. त्यांनी सांगितलं नऊ दहा वाजायच्या आत आम्ही कलेक्टर महोदयाशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र आहेत ते सगळे द्यायला लावतो आणि नोंदी सुद्धा शोधायचं काम सुरू ठेवतो हे त्यांनी सांगितलंय. एवढीच मात्र चर्चा झालेली, बाकीची नाही.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा.